ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंढरपूरच्या स्वच्छतेसाठी नगरपरिषदेची यंत्रणा लागली कामाला. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकताच महाराष्ट्रातील सर्वात मोठा असणारा आषाढी यात्रेचा सोहळा पंढरपुरात पार पडलेला आहे. यानंतर पंढरपूर नगर परिषदेचे प्रशासक सचिन इथापे व मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांच्या नेतृत्वाखाली नगरपरिषदे यंत्रणा स्वच्छतेसाठी कामाला लागलेली आहे. या संदर्भात स्वतः मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी माहिती दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले ते.
नमस्कार. पंढरपूर शहरामध्ये आषाढी यात्रेकरता यावर्षी साधारण पंधरा ते वीस लाख भाविक पंढरपूर शहरामध्ये दाखल झाले होते. मागच्या वर्षीच्या तुलनेने हा आकडा निश्चितच जास्त आहे. दररोज साधारण शंभर ते सव्वाशे टन कचऱ्यावर विक्री प्रक्रिया करण्याचं काम आणि नियोजन करण्याचं काम नगरपालिकेमार्फत चालू आहे. दशमी आणि एकादशीच्या वेळेला प्रचंड गर्दी असल्यामुळे मुख्य मंदिर आणि प्रदक्षिणा मार्गावर आपलं स्वच्छता करणं जरा अवघड झालं होतं. त्या तुलनेमध्ये आजपासून आपण मंदिर प्रदक्षिणा मार्गावरील सर्व कचरा दूर करण्याचा प्रयत्न नगरपालिकेने काम सुरू केलेलं आहे. हे करत असताना वाळवंट, पत्राशेड, वाकरी या ठिकाणचं देखील कचरा आपण उचलण्याचं काम सायमल्टेनियसली सुरू केलेलं आहे. मुख्य शहर आणि उपनगर हे सर्व शहर कचरामुक्त करण्याकरता नगरपालिकेने दीड हजार कर्मचारी नेमणूक केलेले असून त्यांच्यामार्फत युद्ध पातळीवर नगरपालिकेद्वारे काम चालू आहे.
आषाढी यात्रेचा सोहळा नुकताच पंढरपुरात पार पडलेला आहे. यात्रा कालावधीत भाविकांकडून झालेला कचरा किंवा अस्ताव्यस्त पडलेली वस्तू यामुळे रोगराई पसरू शकते, याचा विचार करून पंढरपूर नगर परिषदेची टीम ही स्वच्छता मोहीम राबवत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.